नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरांना दिवाळीआधी मिळणार दोन मोठ्या भेटी, शासनाकडून मोठी घोषणा होण्याची शक्यता. सणासुदीच्या आधी मिळणार मोठे गिफ्ट. तर चला तर मग बघूया काय आहे सविस्तर व्हिडिओ. दिवाळीपूर्वी केंद्र सरकार एक पॉईंट दोन कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी भेट देण्याची अपेक्षा आहे. दिवाळीपूर्वी महागाई भत्ता डी ए आणि महागाई मदत डी आर मध्ये तीन टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या खिशात अधिक पैसे येतील आणि सणाचा आनंद वाढेल. केंद्र सरकारने एक पॉईंट दोन कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी एक मोठी भेट देण्याची योजना आखली आहे. सरकार महागाई भत्ता डी ए आणि महागाई मदत डी आर मध्ये तीन टक्क्यांपर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेऊ शकते. या वाढीमुळे डी ए पंचावन्न टक्क्यांवरून अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचेल. ही वा ही वाढ जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार असून कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत तीन महिन्यांची थकबाकी एरियस देखील मिळू शकतो. सणासुदीच्या दिवसात उचलले गेलेले हे पाऊल लाखो कुटुंबांना मोठा दिलासा देऊ शकतो. दिवाळीपूर्वी गिफ्ट. सरकार दरवर्षी दोन वेळा महागाई भत्त्यात वाढ करते, एक होळीपूर्वी आणि दुसऱ्यांदा दिवाळीपूर्वी. गेल्या वर्षी सोळा ऑक्टोबर रोजी सरकारने महागाई भत्त्यात वाढ केली होती. यावर्षी दिवाळी वीस एकवीस ऑक्टोबर रोजी येत आहे आणि यावेळी सरकार याच काळात ही घोषणा करण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता कसा ठरतो? महागाई भत्त्याची गणना सातव्या वेतन आयोगाच्या या आधारावर केली जाते. यासाठी औद्योगिक कामगारांच्या ग्राहक किमती किंमत निर्देशकांचा C P I I W आधार घेतला जातो. जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस यापर्यंत सी पी I I डब्ल्यूचा सरासरी निर्देशांक एकशे त्रेचाळीस पॉईंट सहा राहिला आहे, ज्याच्या आधारे महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के होणे निश्चित झाले आहे. याचा अर्थ सध्याच्या पंचावन्न टक्के महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाअंतर्गत होणारी शेवटची वाढ राहणार आहे, कारण हा आयोग एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती, ज्याच्या शिफारसी दोन हजार सत्तावीसच्या अखेरीस किंवा दोन हजार अठ्ठावीसच्या सुरुवातीस लागू होण्याची अपेक्षा आहे. आता त्याच्या समिती स्थापन करण्यासंबंधी हालचाली होताना दिसत आहेत. सध्या सणासुदीच्या काळात आणि महागाई भत्तेतून महागाईतून दिलासा मिळेल. होणारी ही कर्म वाढ कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या खिशात नक्कीच काहीतरी अतिरिक्त पैसे देईल याची अपेक्षा आहे. तर ही होती सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. अशाच नवनवीन आणि उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.